चिखलदरा पोलिसांनी गो तस्करीवर कार्यवाही करून या गायींना मध्य प्रदेशमधील भैसदेही येथील पूर्णा गोशाळेत दाखल केले. मध्य प्रदेशातून तस्करी करून महाराष्ट्रात पलस्या ते दहेंद्री गावानजीक चिखलदरा पोलिसांनी या गायींना ताब्यात घेतले. हे सर्व जनावरे मध्य प्रदेशातील पायी प्रवास करीत गांगरखेडा मार्गे अमरावतीकडे घेऊन जाताना पलस्या ते दहेंद्री गावाच्या मधात चिखलदरा पोलिसांनी व बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांच्या मदतीने चिखलदरा पोलिसांनी कारवाई केली. गायींना ताब्यात घेऊन भैसदेही येथील पूर्णा गोशाळेत पाठविण्यात आले असून या गायीचे पालनपोषण या ठिकाणी करण्यात येणार आहे. या बारा ते चौदा गायी आहेत. याची किंमत एक लाख एकोणचाळीस हजार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली असून दोन आरोपी या कारवाईत असल्याचे समजते. यापैकी एका आरोपीला चिखलदरा पोलिसांनी ताब्यात घेतले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे चिखलदरा पोलिसांनी सांगितले. सदरची कार्यवाही ग्रामीण पोलीस अधीक्षक अविनाश बारगड, सहाय्यक पोलीस अधीक्षक सातव यांच्या मार्गदर्शनात S D P O I P S Gohar Hasan यांच्या सूचनांप्रमाणे ठाणेदार राहुल वाढवे, विलास आवारे, रुपेश शिंगणे, अनिल कापडे यांच्या पथकाने केली आहे. पुढील तपास राहुल वाढवे यांच्या मार्गदर्शनाखाली काटकुंभ पोलीस चौकी येथील जमादार विलास आवारे, रुपेश शिंगणे करीत आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.